पवनचक्की कंपन्यांच्या खंडणी प्रकरणामधून santosh deshmukh यांची काही दिवसांपूर्वी हत्या झाली होती आणि त्यानंतर आता जिल्हा पोलीस प्रशासनाने पवनचक्क्या आणि सौर ऊर्जा प्रकल्पांसंदर्भात सुरक्षा आणि इतर घडणाऱ्या प्रकारांसंदर्भात उपविभागीय पोलीस अधिकारी यांची नोडल अधिकारी म्हणून नियुक्ती केली आहे. आणि धारूर पोलिसांनी हल्लेखोर आरोपीला अटक केलेली आहे. एक ब्रेकिंग बातमी पाहतोय, बीडच्या धारूरमध्ये किरकोळ वादामधून दुचाकी शोरूम मालकावर जीवघेणा हल्ला करण्यात आला होता. ही दृश्य आपण पाहतोय बीडमधून. बीडच्या धारूरमध्ये किरकोळ कारणावरून दुचाकीच्या शोरूम मालकावर हल्ला केल्याची घटना घडली आहे आणि आरोपीने हातात धारदार शस्त्र आणि हातोडा घेऊन हा हल्ला केला. हा सगळा प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झालेला आहे आणि या प्रकरणात धारूर पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. या प्रकरणामध्ये आता धारूर पोलीस अधिकचा तपास सुद्धा करतायत. ही सगळी दृश्य आहेत एक्सक्लुझिव्हली आपण पाहतोय. अधिकची माहितीवर आमचे प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्यासोबत आहेत. उदय, अगदी किरकोळ वाद होता आणि या किरकोळ वादामधून हा शोरूमच्या मालकावरच जीवघेणा हल्ला दृश्यांमध्ये आपण पाहतोय, अगदीच गंभीर आहे. काय नेमकी आता या आरोपींवर कारवाई होतीये?
नक्कीच श्रद्धा, सीसीटीव्ही मध्ये जे दृश्य दिसत आहेत ती अतिशय भयंकर आहेत. यामध्ये हा जो व्यक्ती आहे तो हातात धारदार शस्त्र घेऊन त्या ठिकाणी दाखल झालाय, परंतु ज्यावेळेस त्या शोरूमचा दरवाजा जो लावला जातो आणि त्यानंतर त्याच्याकडे हातोडा सुद्धा होता, त्या हातोड्यानं तो काच फोडतो आणि आतमध्ये धावत पळत त्या व्यक्तीला मारण्यासाठी जातो. परंतु ते जे शोरूमचा मालक होता तो दुसऱ्या एका शटरच्या आड लपून बसल्यामुळं पुढील अनर्थ टळलाय. दरम्यान या प्रकरणात आता धारूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी या आरोपीला ताब्यात देखील घेतलंय. या संदर्भातची पुढील कार्यवाही देखील सुरू आहे. परंतु ही सगळी जी दृश्य आहेत ते सीसीटीव्ही मध्ये कैद झाले असून आता या प्रकाराची चर्चा होत आहे की अशा किरकोळ कारणावरून तो व्यक्ती धारदार शस्त्र घेऊन आला आणि हातोडा घेऊन आला आणि हल्ला चढवला. आता त्या व्यक्तीची काही गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे का याबाबत देखील धारूर पोलीस तपास करत आहेत. याबाबतची माहिती आहे ती लवकरच समोर येऊ शकणार आहे.
नाही, बरोबर आहे. अशा घटना सातत्यानं वाढत्या पाहायला मिळतात आणि याला कुठेतरी आळा आणि वचक बसणं अत्यंत गरजेचं आहे. उदय, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. काय झालंय तर बीडमध्ये धारूरमध्ये किरकोळ कारणावरून शोरूममध्ये वाद झाला आणि दुचाकीच्या शोरूम मालकावरच हल्ला केल्याची घटना घडली आहे. आरोपीने हातामध्ये धारदार शस्त्र आणि हातोडा घेऊन हा आरोपी आला आणि त्याने हल्ला केलेला आहे.